नमस्कार मित्र हो, डॉक्टर्स माइंड या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कागडा या फुलझाडाविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. मोगऱ्याच्या कुळातील किंवा jasmine या वर्गातील हे फुलझाड असून व्हिडिओमध्ये आपण या कागडा या फुलाचं फुलझाड किती वाढतं, वेलीसारखीच याची वाढ आहे, पण हे झुडूप वर्गामध्ये मोडतं. तर या ठिकाणी आपण हे कागडा हे फुलझाड पाहू शकता. अगदी मोगरा किंवा कुंदाची जी फुलं असतात त्या फुलांसारखीच ही सुद्धा फुलं असतात. याचा वासही मोगऱ्याच्या फुलांसारखाच किंवा कुंदाच्या फुलांसारखाच येतो. कुंदाचं झुडूप एवढं मोठं होत नाही, तसंच मोगऱ्याचंही झुडूप मोठं होत नाही, पण कागडाचं जे झुडूप आहे ते खूप मोठं होतं. या व्हिडिओमध्ये आपणास पाहता येईल कागडा हे फुलझाड संपूर्ण बहरलेलं आहे, फुललेलं आहे. या कागडा या फुलझाडाला हिवाळी मोगरासुद्धा असं म्हणतात किंवा विंटर jasmine असं सुद्धा संबोधलं जातं, कारण हिवाळा सुरू झाला की हे कागडा हे फुलझाड पूर्णपणे बहरतं आणि सभोवतालचा सर्व परिसर आपल्या सुगंधाने दरवळून टाकतं. याची फुलं देवाला वाहतात, तसेच मोगरा गजरा बनवण्यासाठी या फुलांचा विशेष करून वापर होतो आणि ते गजरे जवळजवळ 1 ते 2 दिवस चांगले टवटवीत राहतात. कोकण विभागामध्ये प्रामुख्याने बऱ्याच ठिकाणी कागडा हे फुलझाड आढळून येतं आणि या फुलझाडाबरोबर, या झाडाच्या फुलांबरोबर गजऱ्यामध्ये अबोलीची फुलं जी या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता, या अबोलीची फुलंसुद्धा मध्ये मध्ये टाकतात, त्यामुळे गजरा अजूनच सुंदर तयार होतो. तर मित्रो, अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये कागडा या फुलझाडाविषयी थोडक्यात माहिती पाहिली आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.